मंडळी, महाराष्ट्राच्या लाडक्या आराध्याचं अर्थात विठ्ठलाच्या रूपाचं वर्णन करत असताना अनेक वैशिष्ट्ये आपल्याला दिसून येतात. विटेवर उभा असणाऱ्या पांडुरंगाचे कटेवर हात आहेत, सोबतच या देखण्या मूर्तीवरती अनेक आभूषणं आहेत. डोक्यावरचा मुकुट हा शिवलिंगाच्या आकाराचा आहे. पांडुरंगानं महादेवाला आपल्या डोक्यावर घेतलं होतं अशी आख्यायिका त्यामागे आहे. त्यानंतर विठ्ठलाच्या कानामध्ये माशाचे कुंडल आहेत. कोळी भक्तानं त्यांना दोन मासे वाहिले होते अशी कथा त्यामागे सांगितली जाते. त्यानंतर विठ्ठलाच्या दोन पायांमध्ये घुंगुरवाळा काठी आहे. गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे आणि ही माळ ब्रह्मदेवानं दिल्याचं म्हटलं जातं. यानंतर विठ्ठलाच्या गळ्यामध्ये कौस्तुभ मणी आहेत. समुद्रमंथनाच्या वेळी देवांना सापडलेला मणी त्यांनी विठ्ठलाला दिल्याचं सांगितलं जातं. पांडुरंगाच्या छातीवरती एक पायाचा ठसा आहे. याचं कारण म्हणजे भृगु ऋषींनी देवाच्या छातीवर लाथ मारली होती आणि हाच तो ठसा असल्याचं सांगितलं जातं. पांडुरंगाच्या हातामध्ये बाजूबंद, जानवं, पायात वाळे, कपाळावर टिळा, कमरेला करदोरा, एका हातात कमळाचं फूल आणि दुसऱ्या हातामध्ये शंख आणि पायाखाली वीट असं पांडुरंगाचं वर्णन आपल्याला करता येईल.